नमस्कार, मी अक्कलवार सर, संचालक परिश्रम अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण भूमितीचे एक महत्त्वाचं प्रकरण म्हणजे घन बघणार आहे. तर त्यामध्ये पहा, घनाची आकृती दिली आहे, त्यानंतर त्यावर आधारित काही सूत्र आहे. तर घनाची आकृती पहा या पद्धतीची असते. इथे थ्री डी आकृती काढली आहे, म्हणजे मागची ही साईड आपल्याला दिसत आहे, ठीक आहे ना. मग याच्यामध्ये पृष्ठफळ याला दिसत आहे पहा, हा एक समोरचा, एक मागचा म्हणजे दोन, एक साईडचा, एक इकडल्या साईडचा म्हणजे दोन दोन चार, आणि एक खालचा आणि एक वरचा म्हणजे किती झाले एकूण सहा. एकंदरीत हे सहा पृष्ठफळ आहे, ठीक आहे ना. तर पहा याच्यामध्ये जे काही सूत्र दिलं आहे ते बघून घेऊ आपण. याचे सूत्र काय आहे तर पहा, घनाचं घनफळ दिलं आहे. घनाचं घनफळ म्हणजे काय, तर या घनामध्ये किती पाणी मावेल, एकंदरीत किती पाणी मावेल किंवा आतमधलं यांचं क्षेत्रफळ म्हणजेच काय याचं दिलेलं घनफळ, ठीक आहे ना. मग यामध्ये पहा घनाचे घनफळाचं सूत्र काय, तर बाजूचा घन. काय करायचं, फक्त दिलेल्या बाजूचा घन करायचा आहे आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर पहा घनाचे पृष्ठफळ, पृष्ठफळ आताच म्हटलं आहे किती होते सहा, मग या ठिकाणी सूत्र दिलं आहे सहा बाजूचा वर्ग, हे लक्षात. त्यानंतर घनाचे कर्ण वर्गमुळात तीन गुणिला बाजू. आता हे सर्व सूत्र आपण गणितामध्ये कसे काय अप्लाय करायचे आहे तर ते शिकू. तर यासाठी आपल्याला गणित पाहावं लागेल. तर पहा प्रकार नंबर एक, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलं आहे पहा, पंधरा सेमी बाजू असणाऱ्या एका घनाचे घनफळ काढा. काय म्हटलंय, पंधरा सेमी बाजू असणाऱ्या एका घनाचे घनफळ काढा. मग घनफळा सूत्र आताच पाहिलं आपण, काय घनाचे घनफळ बरोबर काय, तर बाजूचा घन, ठीक आहे ना. हे झालं आपलं सूत्र, बाजूचा घन. मग घनाचे घनफळ काढण्यासाठी बाजू गरजेची असते, बाजू यांनी दिली आहे पहा आपल्याला पंधरा सेमी बाजू. मग बाजू लिहितो या ठिकाणी पंधरा आणि पंधराचा काय कराल घन, बस झाला. पंधराचा घन किती, पंधराचा घन काढला की उत्तर मिळते आपल्याला. मग मला एक सांगा, पंधराचा घन माहित नसेल तर काय करून घ्यायचं, तर पंधरा गुणेला पंधरा गुणेला पंधरा हे जर सोडवलं की पंधराचा घन मिळतो. मग मला सांगा पंधराचा वर्ग तर माहिती आहे ना आपल्याला, पंधराचा वर्ग किती दोनशे पंचवीस, या दोनशे पंचवीसला पंधराने गुणून टाकायचं, बस झालं, हा घन तयार होतो. पहा पंधरा पाची पंच्याहत्तर, किती राहिले सात, पंधरा दोन्ही तीस आणि सात सदोतीस, तीन राहिले, पंधरा दोन्ही तीस आणि तीन तेहतीस, हे लक्षात म्हणजे किती झालं उत्तर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर. हे लिहित आहे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर घ सेमी, ठीक आहे. हे झालं आपलं उत्तर. हे लक्षात साध्या पद्धतीने निघते, फक्त आपल्याला काय जी बाजू दिली त्याचा घन करायचा आहे. हे लक्षात याच पद्धतीचं परत एक गणित पाहू आपण. पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर हा पहिला, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. काय म्हटलंय पायामध्ये, बारा सेमी बाजू असणाऱ्या एका घनाचे घनफळ किती? किती? बारा सेमी बाजू आहे, घनाचे घनफळ आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच काय तर घनाचे घनफळ बरोबर काय तर बाजूचा घन. हे सूत्र आपल्याला पाठ झालं पाहिजे आता, ठीक आहे ना. मग यामध्ये काय करता येईल, बाजू किती दिली आपल्याला बारा, या ठिकाणी लिहून टाकतो बाराचा काय तर घन. मग मला सांगा बाराचा घन म्हणजे काय तर बाराचा तीन वेळ गुणाकार. परत एकदा पहा, बारा गुणेला बारा गुणेला बारा. आपल्याला घन माहीत नसेल तर वर्ग माहीत असतो. बाराचा वर्ग किती एकशे चव्वेचाळीस, याला बाराने गुणून टाका म्हणजे घन आपला तयार होईल. पहा बार चोक अठ्ठेचाळीस, चार राहिले, बार चोक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, पाच राहिले, बारा एक बारा, बारा आणि पाच किती सतरा. येईल लक्षात? म्हणजे सतराशे अठ्ठावीस हा झाला बाराचा घन, सतराशे अठ्ठावीस घ सेमी. ठीक आहे, चला व्यवस्थित लिहून टाका. त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा दोन, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला. काय म्हटलंय पहा, अठरा सेमी बाजू असणाऱ्या एका घनाचे पृष्ठफळ काढा. काय काढा? पृष्ठफळ काढा म्हटलंय. मग पृष्ठफळाचं सूत्र काय आहे तर घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र आहे पहा, घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणेला बाजूचा वर्ग, सहा गुणेला बाजूचा वर्ग. मग मला एक सांगा, यामध्ये घनाचे पृष्ठफळ काढण्यासाठी सहा तर दिलेलाच आहे, जशा तसा घ्या. बाजू किती दिली आहे तर अठरा, मग या ठिकाणी अठरा गुणेला अठरा करू आपण. येईल लक्षात? म्हणजे अठरा गुणिला अठरा म्हणजे वर्ग दिला ना अठराचा, म्हणून आपल्याला अठराचा वर्ग माहीत असला पाहिजे किती आहे तर तीनशे चोवीस. मग या ठिकाणी लिहून घेतोय पहा, सहा गुणेला किती आहे अठराचा वर्ग तीनशे चोवीस, बस झालाय. बरोबर सहा चोक चोवीस, कारण या दोघांचा गुणाकार करावा लागेल ना आता. सहा चोक चोवीस, दोन राहिले, साईन दोन्ही बारा, तेरा चौदा, चौदाशे चार राहिला एक, साईन त्रिक अठरा आणि एक एकोणीस, म्हणजे उत्तर काय मिळते ते एकोणीसशे चव्वेचाळीस चौसेमी, चौसेमी. ओके, चला लिहून टाका व्यवस्थित. काय करायचं आहे फक्त बाजूचा वर्ग आणि सहा सोबत गुणाकार, येईल लक्षात? चला लिहून टाका. त्यानंतरच याच पद्धतीचं एक परत परत एक गणित बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा दोन, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. बारा सेमी बाजू असणाऱ्या एका घनाचे पृष्ठफळ काढा. काय काढा? पृष्ठफळ काढा. पृष्ठफळा सूत्र यापूर्वी पाहिलाय आपण, एक गणित पण सोडवलं आहे. मग घनाचे पृष्ठफळ बरोबर काय सहा गुणेला बाजूचा वर्ग, बाजूचा काय वर्ग. मग मला सांगा सहा असाच लिहितोय, बाजू किती दिली तिने बारा, या ठिकाणी बारा गुणेला बारा लिहून घ्या किंवा एकशे चव्वेचाळीस ठेवलं तरी चालेल. आता इथे करू आपण सहा गुणेला बाराचा वर्ग किती एकशे चव्वेचाळीस, बस झालाय. सहा चौक चोवीस, दोन राहिले, सहा चौक चोवीस आणि दोन सव्वीस, दोन राहिले, सहा एक सहा सात आठ किती झाले आठशे चौसष्ट चौसेमी. हे झालं आपलं उत्तर. येईल लक्षात? काय काढलाय आपण हे काय काढलाय घनाचे पृष्ठफळ काढलाय, किती मिळालाय आठशे चौसष्ट चौसेमी. ठीक आहे, चला त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू आता.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा तीन, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला. काय म्हटलाय, एका घनाचे पृष्ठफळ दोनशे चौऱ्याण्णव चौरस सेमी आहे तर घनाचे घनफळ काढा. काय काढायचं आहे? पृष्ठफळ त्यांनी दिलाय, घनाचे घनफळ काढायचं आहे. मग घनाचे घनफळ काढण्यासाठी आपल्याला काय गरजेचे आहे तर बाजू गरजेची आहे. घनाचे काय एक बाजू पाहिजे आपल्याला. तर पहा त्यासाठी काय करता येईल, घनाचे घनफळ सॉरी घनाचे पृष्ठफळ आपल्याला दिलं आहे. मग घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र काय, तर घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिला बाजूचा काय तर वर्ग. येईल लक्षात. मग पहा घनाचे पृष्ठफळ आपल्याला दिलं आहे, किती दिलं आहे दोनशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, सहा असाच लिहितो, गुणिला बाजूच्या ठिकाणी एक्स ठेवतो, याचा करतोय वर्ग. म्हणजे आपल्याला बाजू काढण्यासाठीच काय करावं लागेल, पक्षांतर करावं लागेल. एक्सचा वर्ग म्हणजे आपल्या आता बाजू मिळते. तर पहा एक्सचा वर्ग हा लिहितोय दोनशे चौऱ्याण्णव, हा गुणाकारातला इथे जाईल भागाकारात. ठीक आहे ना. पहा सहा चौक चोवीस किती झाले, सहा चौक चोवीस किती राहिले या ठिकाणी, पाच बाकी राहिले. ठीक आहे ना. सहा सहा नऊ चौपन्न किती, सहा नऊ चौपन्न म्हणजे एक्स चा वर्ग. येईल लक्षात. मग मला सांगा एकोणपन्नास कशाचा वर्ग आहे, तर सातचा वर्ग आहे. मग याचं वर्गमूळ काढू आपण, सात बरोबर एक्स. येईल लक्षात. मग आपल्याला बाजू मिळाली, बाजू किती मिळाली तर सात. ठीक आहे. मग आपल्याला नेमकं काढून काय घ्यायचं आहे, तर आपल्याला काढायचं आहे घनफळ, घनाचे घनफळ. मग मला सांगा घनफळा सूत्र काय, तर घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन. काय, बाजूचा घन. मग मला सांगा बाजू किती दिली आहे त्यांनी, बाजू काढली आपण सात. या सातचा काय करायचं आहे आपल्याला, घन करायचा आहे. मग सातचा घनासाठी काय, सात गुणिला सात गुणिला सात, तीनदा गुणाकार करावा लागतो. जसं असं पहा, सात गुणिला सात गुणिला सात. आपल्याला घन माहीत नसेल तर साती साती एकोणपन्नास वर्ग माहिती आहे आपल्याला, वर्ग झाला एकोणपन्नास आणि त्याला सातने गुणा म्हणजे घनफळ घन मिळते आपल्याला. पहा सात नऊ त्रेसष्ट, सहा राहिले, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार चौतीस. ठीक आहे, तीनशे त्रेचाळीस. पहा या ठिकाणी तीनशे त्रेचाळीस हे झालं आपलं उत्तर. घनफळ किती, घनाचे घनफळ म्हणजे सातचा घन किती झालं ते तीनशे त्रेचाळीस. व्यवस्थित लिहून टाका. परत एकदा सांगतो कशावरून काय काढलं, तर त्यांनी पृष्ठफळ दिला, पृष्ठफळावरून आपण काय काढून घेतली बाजू, आणि बाजूवरून काय काढलं परत घनफळ. येईल लक्षात. या ठिकाणी आपण दोन सूत्र यूज केले आहे. चला व्यवस्थित लिहून टाका. याच पद्धतीचं परत एक गणित बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तीन, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. एका घनाचे पृष्ठफळ एकशे पन्नास चौरस सेमी आहे तर घनाचे घनफळ किती? काय काढायचं तुम्हाला, घनाचे घनफळ काढायचं आहे. मग घनाच्या घनफळासाठी सुरुवातीला बाजू पाहिजे. याने दिला आपल्याला पृष्ठफळ, पृष्ठफळावरून पहिले आपण बाजू काढून घेऊ. तर पहा लक्ष द्या, घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र काय? पहा, घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिला बाजूचा वर्ग, सहा गुणिला बाजूचा वर्ग. तर पहा, घनाचे पृष्ठफळ त्यांनी आपल्याला दिलाय किती? एकशे पन्नास, हे लिहून घ्या. सहा जशा तसा, बाजूच्या ठिकाणी एक्स घेतोय आणि याचा वर्ग लिहितोय, बरोबर. हा एक्सचा वर्ग, हा एकशे पन्नास असाच, छेदामध्ये काय जाईल? हा सहा. ठीक आहे, हा साइन दुणे बारा, किती राहिले या ठिकाणी? तीन, आणि सहा पंच तीस बरोबर एक्सचा वर्ग. तर एकशे रेट किती? एकशे रेट आहे पाच. येईल लक्षात? चला आपण काय काढून घेतली? ही बाजू काढून घेतली. पहा, ही बाजू मिळाली. मग आता आपल्याला काय काढता येईल? क्षेत्रफळ काढता येईल. सॉरी, काय म्हणू आपण त्याला? घनफळ काढता येईल. घनाचे घनफळ विचारला आहे, मग घनफळ किती? तर पहा, घनाचे घनफळ बरोबर बाजूचा काय तर घन, बाजूचा घन. मग मला सांगा बाजू किती दिले? पण पाच. किती दिल्या? पाच. मग पाचचा घन किती? पाचचा घन काढायची गरज नाही, माहित आहे तुम्हाला. पहा, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाच एकशे पंचवीस, हा एकशे पंचवीस आपलं उत्तर झालं, एकशे पंचवीस घ सेमी. येईल लक्षात? चला व्यवस्थित लिहून टाका, त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर चार, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला. एका घनाचे घनफळ सातशे एकोणतीस घ सेमी आहे, तर घनाचे पृष्ठफळ काढा. यापूर्वी आपण पृष्ठफळावरून घनफळ काढलं, आता घनफळावरून पृष्ठफळ काढायचं आहे. दोन्ही सूत्र यूज करायचे आहे. तर पहा, घनफळावरून पहिले आपण बाजू काढून घेऊ. ठीक आहे, घनफळा सूत्र काय? तर पहा, घनाचे घनफळ बरोबर काय? तर बाजूचा घन. येईल लक्षात? मग घनाचे घनफळ किती दिलं आपल्याला? सातशे एकोणतीस बरोबर एक्सचा घन. मग याचं घनमूळ काढून घ्या. सातशे एकोणतीस हा कशाचा घन आहे? आता घनसंख्या तुम्हाला पाठ पाहिजे, ठीक आहे ना. मग मला सांगा, सातशे एकोणतीस हा नऊचा घन आहे, म्हणजे नऊ बरोबर एक्स घेतोय. हे झालं काय आपली बाजू, काय मिळाली आपल्याला? बाजू. मग मला एक सांगा, यांनी म्हटलं आहे की पृष्ठफळ काढा. मग पृष्ठफळा सूत्र काय? तर घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिला बाजूचा वर्ग. येईल लक्षात? मग मला सांगा, पृष्ठफळ काढण्यासाठी सहा जशा तसा, बाजू आता आपल्याला दिली आहेत नऊ, म्हणजे नऊ गुणिला नऊ, नऊचा काय करायला लागेल तुम्हाला? वर्ग करायचा आहे, म्हणजे बरोबर सहा गुणिला नऊचा वर्ग किती? नऊ नऊ एक्क्याऐंशी, यांचा गुणाकार म्हणजे आपलं पृष्ठफळ. मग पहा, सहा एक सहा आणि सहा आठ अठ्ठेचाळीस, किती झाले? चारशे शहाऐंशी चौसेमी, चारशे शहाऐंशी चौसेमी. ठीक आहे, चला व्यवस्थित लिहून टाका. याच पद्धतीचं परत एक गणित बघू आपण.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर चार, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. एका घनाचे घनफळ तेराशे एकतीस घ सेमी आहे, तर घनाचे पृष्ठफळ काढा. काय काढायचं आहे? घनाचे पृष्ठफळ. दिलं काय? घनफळ. घनफळावर पृष्ठफळ काढण्यासाठी बाजू महत्वाची असते. पहिले बाजू काढून पहा. घनफळा सूत्र काय? तर घनाचे घनफळ बरोबर काय? तर बाजूचा घन. काय आहे? बाजूचा घन. मग घनाचे घनफळ दिला आपल्याला किती? तेराशे एकतीस बरोबर काय? तर बाजूचा घन. मी एक्सचा घन घेतोय. मग याचं घनमूळ काढायचं आहे, म्हणजेच काय? हा एक्स. मग हा कशाचा घन आहे? तर हा अकराचा घन आहे. कशाचा घन आहे? अकराचा घन आहे. करून पाहायचं, अकरा गुणिला अकरा गुणिला अकरा. ठीक आहे, अकराचा वर्ग एकशे एकवीस माहित आहे तुम्हाला. एकशे एकवीसला अकराने गुणून पहा, बरोबर तेराशे एकतीस येईल. एक तीन तीन एक, हे पाठ ठेवायचं आहे. ठीक आहे ना. चला, हे काय निघाले आपलं आता आपली बाजू. मग मला एक सांगा, आपल्याला काढायचं काय आहे? काय आहे? तर पृष्ठफळ काढायचं आहे. मग घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र काय? तर सहा गुणिला बाजूचा वर्ग. एक लक्षात असलं पाहिजे, पृष्ठफळ म्हटल्यावर सहा अंक आलाच पाहिजे, कारण सहा पृष्ठ असते ना त्याला. ठीक आहे, चला तर काय करता येईल आपल्याला? हा सहा गुणिला बाजू किती दिला आहे? अकरा. मग या ठिकाणी अकराचा काय वर्ग? मग मला सांगा, सहा गुणिला अकराचा वर्ग किती? एकशे एकवीस. या दोघांचा गुणाकार म्हणजे आपलं उत्तर. पहा, सहा एक सहा, सहा दोने बारा, एक राहिला, सहा एक सहा आणि एक सात, बस झालाय. सातशे सातशे किती? सव्वीस चौसेमी. चला लिहून टाका व्यवस्थित. ठीक आहे, काय केलं आहे लक्षात घ्या. घनाच्या घनाफळावरून म्हणजे काय सूत्र यूज केला, त्याच्यावरून काय काढलं आपण? बाजू काढली आहे. बाजूवरून काय पृष्ठफळ काढलं आहे. ठीक आहे, चला व्यवस्थित लिहून टाका. त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा पाच, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला. एका घनाचे पृष्ठफळ सहाशे चौरस सेमी आहे, तर घनाची धारकता किती? घनाची धारकता काढणे म्हणजे त्या घनामध्ये किती पाणी मावत आहे हे सांगायचं आहे आपल्याला. मग ते धारकता लिटरमध्ये आपण सांगणार आहे. तर पहा लक्ष द्या, घनाचे एका घनाचे पृष्ठफळ, मग पृष्ठफळावरून आपण पहिले बाजू काढून घेऊ. तर पहा, घनाचे पृष्ठफळ सूत्र काय? तर घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिला बाजूचा वर्ग. बाजूचा काय तर वर्ग. येईल लक्षात? मला सांगा, त्याने पृष्ठफळ दिलं आहे किती? सहाशे. हे लिहून घेतो मी सहाशे. ठीक आहे, इकडे सहाशे गुणिला एकचा वर्ग. रेट कशाची काढू आपण? एकशे, म्हणजे बाजू आपल्याला मिळून जाते. पहा, एकचा वर्ग हे सहाशे जशा तसा, छेदामध्ये काही सहा. मग काय होईल या ठिकाणी पहा, याच्यामध्ये सहा छेदामध्ये आल्यानंतर सहा एक सहा, सहा एक सहा. ठीक आहे, हे किती राहिले? शंभर बरोबर एकचा वर्ग. मग मला सांगा एकशे रेट किती? तर दहा. शंभरचं वर्गमूळ किती? दहा. मग या ठिकाणी दहा ही काय मिळते आपल्याला? बाजू. येईल लक्षात? मग बाजू मिळाल्यानंतर काय करता येईल आपल्याला? काय काढायचं आहे? घनाची धारकता काढायची आहे. मग घनफळ पहिले काढून घ्यावं लागेल. मग मला सांगा, घनाचे घनफळ बरोबर सूत्र काय?
तर बाजूचा घन, बाजूचा काय घन. मग मला एक सांगा, बाजू किती दिली आहे? दहा. मग या दहाचा काय करायचं आहे तुम्हाला? घन. दहाचा वर्ग शंभर, मग दहाचा घन किती तर हजार. किती राहील? एक हजार. येईल लक्षात? आता हे एक हजार घनफळ आहे. काय आहे? घनफळ आहे. आपल्याला काय काढायचं आहे? धारकता, घनाची धारकता काढायची आहे. मग धारकता म्हटलं की लक्षात घ्यायचं नेहमी हजारने त्याला भागायचं, म्हणजे उत्तर आपलं लिटरमध्ये निघते. येईल लक्षात? काय मिळते उत्तर लिटरमध्ये. हे का बरं लिटर हजारनेच का भागताय लक्षात आलं ना? हजारने भागल्यानंतर लिटरमध्ये उत्तर मिळणार आहे आपल्याला, हे कळते सर्वांना. चला तर काय होईल पहा, शून्य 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 घटला, एकने एकला जर भागलं तर उत्तर काय मिळते तुम्हाला? एक मिळते. म्हणजे एक लिटर असं हे उत्तर मिळते. काय मिळते तुम्हाला? एक लिटर. याची धारकता किती तर एक लिटर धारकता आहे. येईल लक्षात? चला व्यवस्थित समजून घ्या. पहिले घनफळ काढा, घनफळ काढल्यानंतर त्याला हजारने भागा, म्हणजे धारकता निघते. येईल लक्षात? लिटरमध्ये काढण्यासाठी तुम्हाला हजारनेच भागावं लागेल ना. चला व्यवस्थित लिहून टाका. त्यानंतरच याच पद्धतीचं परत एक गणित बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर पाच, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. एका घनाचे पृष्ठफळ तीनशे चौऱ्याऐंशी चौसेमी आहे. किती आहे? तीनशे चौऱ्याऐंशी चौसेमी आहे. तर घनाची धारकता किती? परत त्याच पद्धतीने घनाची धारकता काढायची आहे, म्हणजे पहिले घनफळ आपण काढून घेऊ. आणि दिलं काय त्यांनी आपल्याला? पृष्ठफळ दिलं आहे. मग घनाचे पृष्ठफळ बरोबर किती? घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणेला बाजूचा वर्ग, हे झालं सूत्र. मग पृष्ठफळ त्यांनी आपल्याला दिलं आहे किती? तीनशे चौऱ्याऐंशी. हा सहा लिहून घ्या, गुणेला एक्सचा वर्ग करतोय. एक्सचा वर्ग म्हणजे एकशे रेट म्हणजे आपली बाजू मिळते, ठीक आहे ना. तर पहा बरोबर एक्सचा वर्ग हा काय तीनशे चौऱ्याऐंशी, छेदामध्ये काय झालं हा सहा, ठीक आहे. सहा सहा छत्तीस, दोन राहिले आणि सहा चौक चोवीस बरोबर एक्सचा वर्ग. मग चौसष्ट कशाचा वर्ग आहे सांगा बरोबर, म्हणजे वर्गमूळ काढू आपण याचं, तर किती आठचा, आठी आठी चौसष्ट, मग चौसष्टचं वर्गमूळ किती आठ. हे झाली आपली काय बाजू. मग बाजू मिळाल्यानंतर काय करता येईल आपल्याला? घनफळ काढता येईल. तर घनफळ काढण्यासाठी काय, तर घनफळा सूत्र काय, घनाचे घनफळ बरोबर काय तर बाजूचा घन, काय बाजूचा घन. मग मला सांगा बाजू किती मिळाली आपल्याला आठ. आठचा घन काढायचा आहे, आठचा घन माहिती आहे, ठीक आहे, किती असायला पाहिजे आठचा घन पाचशे बारा. तर काढून पाहू आपण, कन्फर्म करू. आठचा वर्ग माहिती आहे तुम्हाला चौसष्ट, याच्यासोबत आठचा जर गुणाकार केला की घन मिळतो, ठीक आहे ना. आठ चौक बत्तीस, तीन राहिले, आठ सकम अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पन्नास एकावन्न, हे झाले पाचशे बारा आठचा घन. कारण आठचा घन म्हणजे काय केलं माहिती आहे ना आपण, काय केलं आठ आठ चौसष्ट, एकदा गुणाकार केला परत एकदा, म्हणजे तीनदा गुणाकार झाला आठचा, म्हणजेच काय पाचशे बारा. आता याचा घन लिहून घेतोय मी पाचशे बारा. यांनी म्हटलं काय आपल्याला धारकता काढा. धारकता काढण्यासाठी मी या पूर्वीच्या गणितात सांगितलं तुम्हाला काय करायचं, लिटरमध्ये काढायचे ना आपल्याला, म्हणजेच काय हजारने याला भागून टाका, बस झालाय. मग इथे तीन शून्य आहे, तीन घरा अगोदर पॉईंट देण्यासाठी शून्य पॉईंट पाचशे बारा लिटर असं हे उत्तर मिळते तुम्हाला.
काय शून्य पॉईंट पाचशे बारा कसं निघालं? एक दोन तीन शून्य तीन घराअगोदर पॉईंट द्या, म्हणजे उत्तर काय शून्य पॉईंट पाचशे बारा लिटर. येईल लक्षात? चला व्यवस्थित समजून घ्या. सोबतच हे जे सूत्र आहे हे व्यवस्थित पाठ करा. आता यावर आधारित हे सर्व प्रश्न आपले झाले आहेत. तुम्हाला एक्झाममध्ये याच्या व्यतिरिक्त किंवा या सूत्राच्या व्यतिरिक्त कधीही प्रश्न आलेला नाहीये, हे लक्षात असू द्या. चला तर या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबून जाऊ. या पुढच्या लेक्चरमध्ये एक नवीन प्रकरण घेऊन भेटू. आपल्या सर्वांचे धन्यवाद.